ठाकरेंच्या शिवसेनेच्या सर्व आमदारांची आज रात्री आठ वाजता बैठक पार पडणार आहे. अधिवेशनाआधी ठाकरेंच्या शिवसेनेच्या आमदारांची आज मातोश्रीवरती बैठक पार पडणार आहे. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर रणनीती ठरवण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेच्या सर्व आमदारांची आज बैठक बोलावण्यात आलेली आहे. रात्री आठ वाजता ही बैठक पार पडणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या सर्व आमदारांची आज महत्त्वाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेची ही बैठक पार पडणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन सावंत. चेतन, उद्यापासून राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि त्या अगोदर सरकारला घेरण्यासंदर्भात रणनीती ठरवण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेची आज बैठक पार पडते, काय अधिकची माहिती आहे?
सगळ्यात पहिलं म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेची जी सर्व आमदार आहेत vidhansabha आणि विधान परिषद यांची जी बैठक आहे, ही बैठक आज रात्री आठ वाजता बांद्रामधील ताजलँड या हॉटेलला ही बैठक पार पडते आहे. या बैठकीत शेवटचं या सरकारचं शेवटचं पावसाळी आणि शेवटचं अधिवेशन आहे, त्यामुळे या अधिवेशनामध्ये कशा प्रकारे लोकांचे प्रश्न हाती घेऊन आवाज उठवायचा या संदर्भात उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार आहे. त्याचबरोबर जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, म्हणजे आपण पाहिलं असेल तर अमरावती सारख्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांनी गेल्या शंभर दिवसात आत्महत्या केल्या आहेत, त्यावर अद्यापही कृषी मंत्री असतील किंवा जबाबदार मंत्री असतील त्या संदर्भातील यांनी कोणत्याही प्रकारचं वक्तव्य केलं नाही किंवा कोणत्याही प्रकारचं स्टेटमेंट दिलेलं नाहीये. त्यामुळे असे जे विषय आहेत शेतकऱ्यांचे असतील, खरीप हंगामाचे असतील, हे जे प्रामुख्याने विषय आहे या विषयांसंदर्भात उद्धव ठाकरे आज मार्गदर्शन करणार आहे. आणि या विधानसभे विधान विधानसभेला म्हणजे पावसाळी vidhansabha ही शेवटची vidhansabha या सरकारला या सरकारची या या सभेला या विधानसभेमध्ये विरोधक सत्ताधाऱ्यांना कसं धारेवर धरायचं, कोणकोणत्या विषया विषयासंदर्भात मुद्दे मांडायचे याचं मार्गदर्शन आज उद्धव ठाकरे या बैठकीत करणार आहेत. आणि या बैठकीला vidhansabha असेल, विधान परिषद असेल, तसेच शिवसेनेचे प्रमुख नेते असतील, हे सर्व उपस्थित राहणार आहेत.
नक्की चेतन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात. ठाकरेंच्या शिवसेनेच्या सर्व आमदारांची आज रात्री आठ वाजता बांद्र्यातील ताज लँड हॉटेलमध्ये बैठक पार पडणार आहे. उद्यापासून राज्याचं अधिवेशन सुरू होत आहे, पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि या अधिवेशनामध्ये सरकारला कोणत्या मुद्द्यांवरती घेरायचं या संदर्भातील रणनीती ठरवण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेची आज बैठक पार पडणार आहे.